नमस्कार मित्र हो, स्वाध्याय 7 ते 12 या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण 12वीचा राज्यशास्त्राचा प्रकरण पहिलं जे आहे नवीन अभ्यासक्रमातला 1991 नंतरचे जग याचा स्वाध्याय पाहणार आहोत. तर मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला असला तर चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण 1991 नंतरचे जग या प्रकरणाचा स्वाध्याय. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. नंबर 1, दक्षिण आशियामध्ये संवाद निर्माण करणे हे डॅश डॅशचे प्रमुख उद्दिष्ट आहे. तर हे सार्कचं प्रमुख उद्दिष्ट आहे. खाली पर्यायामध्ये हे दिलेले आहेत, सार्क, ब्रिक्स, G20, Shanghai सहकार्य संघटना. पण याचं उत्तर आहे सार्क. दक्षिण आशियामध्ये संवाद निर्माण करणे हे सार्कचं प्रमुख उद्दिष्ट आहे. त्यानंतरची दुसरी रिकामी जागा आहे, कॅटलोनियाला डॅश डॅशपासून स्वातंत्र्य हवे आहे. तर कॅटलोनियाला स्पेनपासून स्वातंत्र्य हवे आहे आणि म्हणून स्पेन हे बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहू आपण, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. प्रश्न दुसरा आहे, त्यामध्ये बिमस्टेक देश असं म्हटलेलं आहे. यामध्ये भारत, श्रीलंका, नेपाळ, हे भारत आणि म्यानमार हे दोन दिलेले आहेत, आपल्याला ही जागा भरायची आहेत. श्रीलंका, नेपाळ, थायलंड, भूतान, बांगलादेश अशी 7 बिमस्टेक देश आहेत. त्यानंतर दुसरं पुढचा प्रश्न आहे, पुढचं संकल्पना चित्र पूर्ण करायचं आहे. शांघाय सहकार्य संघटनेचे संस्थापक. शांघाय सहकार्य संघटनेचे संस्थापक आहेत चीन, रशिया, किर्गिस्तान, ताजिकिस्तान, कझाकिस्तान आणि उझबेकिस्तान. 1989 नंतर रशियाचं विघटन झालं आणि एका रशियाचे 20 राष्ट्र निर्माण झाले, त्याच्यातली आहेत किर्गिस्तान, ताजिकिस्तान, कझाकिस्तान आणि उझबेकिस्तान. या 6 राष्ट्रांचं मिळून शांघाय सहकार्य संघटना स्थापन झालेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, पाठातील नकाशाचे निरीक्षण करून खालील प्रश्नाची उत्तरे लिहा. सेंगेन क्षेत्रातील कोणत्याही 4 देशाची नावे लिहा. उत्तर, फ्रान्स, जर्मनी, बेल्जियम, नेदरलँड ही 4 देश आहेत जे की सेंगेन क्षेत्रातील 4 देश आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, युरोपीय महासंघाचे सदस्य नसलेल्या मात्र सेंगेन या क्षेत्रात असलेल्या कोणत्याही 2 देशाची नावे लिहा. उत्तर, नॉर्वे आणि क्रोएशिया.
त्यानंतरचा प्रश्न पाहू आपण. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, खालील विधाने चूक की बरोबर ते सकारण लिहा असं म्हटलेलं आहे. पहिला प्रश्न आहे, दक्षिण आशियातील व्यापारासाठी सार्क महत्त्वाचे आहे. उत्तर, हे विधान बरोबर आहे, कारण दक्षिण आशिया मुक्त व्यापार व्यवस्था सन 2006 साली कार्यान्वित झाली आणि मुळामध्ये सार्क या संघटनेची स्थापनाच व्यापारासाठी आहे, आर्थिक सहकार्यासाठी आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहू आपण. त्यानंतरचा प्रश्न आहे, मास्त्रिख्त करार युरोपच्या संरक्षणासाठी करण्यात आला. वरील विधान चूक आहे, कारण युरोपीय युनियन स्थापन करण्यासाठी मास्त्रिख्त करार करण्यात आला आहे. युरोपीय युनियन स्थापन करण्यासाठी, ना की युरोपच्या संरक्षणासाठी. ही युरोपीय संघ हा आर्थिक सहकार्यासाठी निर्माण झालेली संघटना आहे. त्यानंतरचा प्रश्न घेऊ आपण. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, 1980च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. वरील विधान चूक आहे, कारण 1990च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात, की 1980च्या नाही. कोणाला म्हणतात? 90च्या दशकाला म्हणतात. म्हणून हे विधान चूक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, आपले मत नोंदवा. प्रश्न क्रमांक 4, त्यामध्ये पहिला आहे मानवतावादी हस्तक्षेप. उत्तर, युगोस्लावियाच्या बोस्निया आणि हर्झगोविना प्रांतामध्ये प्रचंड प्रमाणात वांशिक हिंसाचार होता. हिंसेच्या प्रसंगामध्ये मानवी हक्काचे होत असलेली पायमल्लीमुळे लोकात भीतीचे वातावरण होते. एक महत्त्वाची जागतिक संघटना म्हणून संयुक्त राष्ट्रसंघ या देशामध्ये हस्तक्षेप करून संघर्षाची किंवा युद्धाची परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करते. हस्तक्षेपाचे उद्दिष्ट केवळ चालू असणारे युद्ध थांबवणे हे नसून भविष्यात अशा प्रकारे या संभाव्य युद्धांना आळा घालणे, शांतता प्रस्थापित करणे, पीडितांच्या मानवी हक्काचे संरक्षण करणे आणि शांतता रक्षण करणे. याच कारणासाठी संयुक्त राष्ट्राने कंबोडिया, सोमालिया आणि युगोस्लाव्हिया या देशामध्ये हस्तक्षेप केला. याला आपण काय म्हणतो? मानवतावादी हस्तक्षेप म्हणतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय राजकारणातील प्रादेशिकतावाद. उत्तर, एखादी प्रादेशिक संघटना निर्माण करण्यासाठी अथवा त्याचा भाग होण्यासाठी अनेक देश एकत्र येताना दिसतात. या संघटना भौगोलिक तत्वावर किंवा समान राजकीय, वैचारिक, आर्थिक इत्यादी घटकावर आधारलेल्या असू शकतात. प्रादेशिक संघटना बांधताना देशांनी भौगोलिकरित्या जोडलेले असणे महत्त्वाचे असतेच. शिवाय काही व्यावहारिक आणि संसाधनासंदर्भातले मुद्देही महत्त्वाचे ठरतात. यामध्ये दळणवळण आहे आणि संपर्क व्यवस्था, ऊर्जा स्रोत, आरोग्य व्यवस्था इत्यादीचा समावेश होतो. प्रादेशिक वादाचा प्रवास साधारणपणे सदस्यांमध्ये घडवणारा राजकीय संवादाने सुरू होतो. याला आपण आंतरराष्ट्रीय राजकारणातील प्रादेशिक वाद असे म्हणतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालील प्रश्नाची पाचवा थोडक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, सॉप्ट पॉवर म्हणजे काय हे उदाहरणासह स्पष्ट करा. सॉप्ट पॉवर म्हटलेलं आहे. हार्ड पॉवर म्हणजे डायरेक्ट युद्ध, सॉफ्ट पॉवर म्हणजे प्रेमाने. उत्तर, सॉफ्ट पॉवर म्हणजे अशी क्षमता ज्यामुळे तुम्हाला हवे ते दुसऱ्यांना हवेसे वाटणे, शक्तीपेक्षा आकर्षण निर्माण करून स्वतःचे ध्येय साध्य करण्याची क्षमता होय. देशाची प्रतिष्ठा, सांस्कृतिक प्रभाव आणि परंपरा याला आपण काय म्हणतो? सॉफ्ट पॉवर असे म्हणतो. हे आपण लक्षात आलं पाहिजे. तर उदाहरण काय देता येईल आपल्याला? तर शैक्षणिक देवाणघेवाणीचा कार्यक्रम आहे. अमेरिका हा देश विद्यार्थ्यांसाठी अतिशय अनुकूल आहे, त्यामुळे भारतातून अनेक विद्यार्थी अमेरिकेमध्ये जातात. गेल्या काही वर्षामध्ये अमेरिकेत शिकणाऱ्या आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांचा आकडा भरपूर वाढलेला आहे आणि मोदींच्या सभेला ती मोठी गर्दी करतात आणि म्हणून मग त्यांच्यावर तिथलं सॉफ्टवेअर इंजिनियर आपले भारतातले अधिक असल्यामुळं ते आपलं सॉफ्ट पॉवर म्हणून आपल्या देशाच्या अनुकूल धोरण करून घ्यायला त्याची मदत होते आणि म्हणून आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये सॉफ्ट पॉवर ही एक महत्त्वाची संकल्पना म्हणून ओळखली जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, युरोपीय महासंघाबाबत पुढील मुद्द्यांच्या आधारे चर्चा करा. हा एक मोठा प्रश्न आहे. यामध्ये मुद्दे दिलेले आहेत. पहिला मुद्दा आहे इतिहास, दुसरा मुद्दा आहे युरोपीय आयोग, तिसरा मुद्दा आहे युरोपियन संसद, चौथा मुद्दा आहे युरोपियन परिषद आणि पाचवा मुद्दा आहे युरोपियन न्यायालय. तर या मुद्द्याच्या आधारे आपण या युरोपीय महासंघावर चर्चा करायची आपल्याला. हा मोठा प्रश्न आहे परीक्षेत येणारा. त्याचं उत्तर, पहिला मुद्दा आहे इतिहास. युरोपीय महासंघाचा आपल्याला यामध्ये इतिहास सांगायचा आहे. दुसरे महायुद्ध व त्यानंतर शीतयुद्ध यामुळे आलेल्या त्या सततच्या अस्थिरतेमुळे युरोपमधील देशांना कायमच एकत्र येण्याची प्रेरणा मिळाली. युरोपीय संघाची सुरुवात आर्थिक सहकारी दृढ करणारी संस्था म्हणून झाली. त्यामागची अशी कल्पना होती की जेव्हा देश एकमेकाशी व्यवहार करतील तेव्हा आर्थिकरित्या परस्परावर अवलंबून असतील, त्यामुळे त्यांच्यातील संघर्ष टळू शकेल, संघर्ष राहणार नाही, त्यांच्यामधील संघर्ष टळू शकेल. 7 फेब्रुवारी 1992 रोजी मास्त्रिक करार अंमलात येऊन युरोपीय संघाची स्थापना झाली. या करारामुळे सहकार्याचा परीघ वाढला.
आणि त्या अंतर्गत व्यवहार, न्यायालयीन बाबी, परराष्ट्र आणि संरक्षण धोरणाचा समावेश झाला. हा झाला युरोपीय महासंघाचा इतिहास. त्यानंतरचा दुसरा मुद्दा आहे युरोपियन आयोग. आता युरोपियन आयोग काय आहे? तर या युरोपीय महासंघाचाच हा एक भाग आहे. या मुद्दा घेऊन आपल्याला त्याचं स्पष्टीकरण करा. युरोपियन आयोग हा आयोग युरोपियन युनियनच्या कार्यकारी नोकरशाहीशी संबंधित असा एक घटक आहे. युरोपियन आयोग मुख्यतः नव्या कायद्यासाठीचा प्रस्ताव सुचवणे, युरोपियन संसदेने आणि आयोगाने घेतलेल्या धोरणात्मक निर्णयाची अंमलबजावणी करणे या जबाबदाऱ्या पार पाडत असतो. त्याला आपण युरोपियन आयोग म्हणतो. त्यानंतर आहे युरोपियन संसद. आता युरोपियन महासंघामध्ये ही सुद्धा एक महत्त्वाची संस्था आहे. युरोपियन संसदेत एकूण प्रत्यक्ष निवडणुकीद्वारे 751 सदस्य 5 वर्षाच्या कार्यकालासाठी निवडले जातात. संसदेवर कायदेविषयक देखरेखीच्या आणि अर्थविषयक जबाबदाऱ्या सोपवल्या जातात. त्यानंतरचा मुद्दा आहे युरोपियन परिषद. आता युरोपियन परिषदचं युरोपीय महासंघामध्ये काय स्थान आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं. युरोपीय परिषदेच्या रचनेत सदस्य राष्ट्रांचे राष्ट्राध्यक्ष किंवा प्रधानमंत्री यांचे परराष्ट्रमंत्री, त्यासोबत परिषदेचे पूर्णवेळ अध्यक्ष यांचा समावेश असतो. ही परिषद वर्षातून 4 वेळा भरवली जाते आणि युरोपियन युनियनला सामरिक नेतृत्व प्रदान करते. त्यानंतरचा मुद्दा आहे युरोपियन न्यायालय. हा शेवटचा मुद्दा आहे. युरोपियन न्यायालय युरोपियन युनियनमधील कायद्याचा आणि कराराचा अर्थ लावणे व निवाडा करणे हे कार्य पार पाडते. युरोपियन युनियनचे कायदे सदस्य देशांच्या राष्ट्रीय कायद्यापेक्षा श्रेष्ठ मानले जातात, कारण हे युरोपियन युनियनचाच भाग आहे, मग सगळ्या राष्ट्रातल्या कायद्यापेक्षा हे श्रेष्ठ मानले जातात. अशा पद्धतीने आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहिता येऊ शकते. तर मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण अशाच पद्धतीची 12वीची संपूर्ण प्रश्न, सर्व प्रकरणाची स्वाध्याय आणि परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न आपल्याला समजून घेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.